नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
महाराष्ट्रातील कुरेशी समाज पारंपरिक व कायदेशीररित्या पशु व्यापार, वाहतूक व कत्तल व्यवसायात आहे. मात्र अलीकडे विविध ठिकाणी जातीय अत्याचार, बेकायदेशीर एफ आय आर, गोरक्षण केंद्रातून जनावरे विक्री व चोरी होणे, पोलीस गोरक्षक अनधिकृत कारवाया, व्यापाऱ्यांना अत्यंत त्रास या प्रकारच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. ज्यामुळे कुरेशी समाजावर आर्थिक, सामाजिक, कायदेशीर व प्रतिष्ठेचा प्रचंड भार येत आहे. कुरेशी समाजाच्या पारंपरिक व्यवसायाबाबत बेकायदेशीर अडथळे व अन्याय थांबवण्यासाठी महाराष्ट्र कुरेशी समाज संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य शाखा बार्शी टाकळी यांच्या वतीने शासनस्तरीय त्वरित निर्णय घेण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब बार्शी टाकळी यांच्या वतीने शासन स्तरावर निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदनावर योग्य ती कार्यवाही न झाल्यास राज्यव्यापी संविधानिक आंदोलनाची पूर्वसूचनाही यावेळी देण्यात आली. निवेदन देताना शकील चौधरी कुरेशी, ख्वाजा चौधरी कुरेशी, सद्दाम कुरेशी, शेख जुनेद कुरेशी उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी अब्दुल रफी.